नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. भवत बिवरेचा वेडा वेडा, भवत बिवरेचा वेडा वेडा, मधी पंढरीचा ओढा, मधी पंढरीचा ओढा, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. गस्त पिले रे चौकोनी चौकोनी, गस्त पिले रे चौकोनी कोनी, टाळ मृदंगाची ध्वनी, टाळ मृदंगाची ध्वनी, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. ऐसे स्थळ नाही कोठे कोठे, ऐसे स्थळ नाही कोठे कोठे, तुकयाला विठ्ठल भेटे, तुकयाला विठ्ठल भेटे, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी.